नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही दिवसांपूर्वी न्यायालयाच्या आदेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीचे बिगुल वाजले. बिगुल वाजले म्हणजेच त्याच्यामधील अडथळे दूर झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या काही दोन वर्षापासून ज्या थांबलेल्या होत्या त्या घेण्याचे आदेश देण्यात आले आणि आदेशित केल्यानंतर प्रशासनाच्या पातळीवरही मग गटांची आणि गणांची पुनर्रचना करण्यासाठी लगबग सुरू झाली होती आणि चौदा जुलै रोजी याची प्रारूप रचना जाहीरही करण्यात आलेली होती. मात्र ज्या गावामध्ये गटामध्ये बदल झालेला आहे आणि तो नागरिकांना कितपत योग्य वाटतो यासाठी हरकती नोंदवण्यासाठी, आक्षेप नोंदवण्यासाठी वेळ दिलेला होता. मात्र या सर्व हरकती आणि आक्षेपांचा निपटारा झालेला असून आता अंतिम गटांची आणि गणांची रचना, अंतिम यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये आश्चर्य म्हणजे सर्वात जास्त हरकती या केज तालुक्यामधून दाखल झालेल्या होत्या आणि त्यांचाही निपटारा करण्यात आलेला असून होळ, आडस आणि इसुपोडगाव या तीन गटामधील काही गावांमध्ये बदल झालेला आहे. यामध्ये भाटुंबा या गावाचा समावेश आता तांबवा गणामध्ये अर्थातच आडस गटामध्ये करण्यात आलेला आहे, तर सावळेश्वर या गावाचा समावेश होळ गटामध्ये करण्यात आलेला आहे. आणि पूर्वी ढाकेफळ हे जे आडस सॉरी आपल्या इसुपोडगाव गटामध्ये होतं ते आडस गटामध्ये गेलेलं होतं, मात्र ते पुन्हा ढाकेफळ हे गाव इसुपोडगावमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. असे काही बदल झालेले आहेत आणि आता अर्थातच ही अंतिम यादी जाहीर करण्यात आल्याने खऱ्या अर्थाने आता निवडणुकीची लगबग सुरू झालेली आहे. प्रत्येक उमेदवार आपल्याला कोणता गट, कोणता गण हा फेवर राहतो, कोणता पॉझिटिव्ह आहे यासाठी आता मोर्चे बांधणी करायला सुरुवात तशी तर मागच्या काही दिवसापासूनच केलेली आहे. मात्र आता खऱ्या अर्थाने आपल्याला कुठून भाग्य आजमावायचं हे ठरवणार आहे आणि काही दिवसामध्येच आता निवडणुकांची ही तारीखही जाहीर होईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पाडतील. आता या होळ, इसुपोडगाव आणि आडस गटामध्ये काही गणांमध्ये जे काही बदल झालेले आहेत ते कुणाच्या पथ्यावर पडतात हे निवडणुकीनंतरच लक्षात येईल. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.